मतदान पार पडून काही तास होत नाहीत तोपर्यंत पुण्यामध्ये अभिनंदनाचे फलक लागलेले पाहायला मिळतात. पुण्याच्या शिवाजीनगर मतदारसंघात भाजपाचे उमेदवार Siddharth Shirole आणि कोथरूडचे उमेदवार Chandrakant Patil नक्की विजयी होणार याची खात्री असल्यानं भाजपाचे सनी निम्हण यांनी त्यांचे अभिनंदन देखील केले आहे. निकाल हाती येण्यापूर्वीच लागलेली ही जाहिरात सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे आणि पुण्यामध्ये आता चर्चेचा विषय बनला आहे. मतदान पार पडून काही तास होत नाहीत तोपर्यंत पुण्यामध्ये अभिनंदनाचे फलक लागलेले आहेत. पुण्याच्या शिवाजीनगर मतदारसंघात भाजपाचे उमेदवार Siddharth Shirole आणि कोथरूडचे उमेदवार Chandrakant Patil नक्की विजयी होणार याची खात्री असल्यानं भाजपाचे सनी निम्हण यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. निकाल हाती येण्यापूर्वीच लागलेली ही फलक जाहिरात सगळ्यांचं आता लक्ष वेधून घेते आणि पुण्यामध्ये आता या फलकाची चर्चा होते आहे.